अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हुपरी नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षांच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्री मंगलराव माळगी तसेच प्रभाग क्रमांक 4 मधील उमेदवार श्री संदीप शिवाजी आपटे आणि सौ सुनीता बसंत माने यांच्या प्रचारार्थ प्रभागात उत्साहपूर्ण पदयात्रेची सुरुवात करण्यात आली. या पदयात्रेच्या निमित्ताने आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांनी स्वतः हुपरी परिसरात घरोघरी भेट देत नागरिकांशी संवाद साधला. जाहीरनाम्यांचे वितरण करून त्यांनी मतदारांना विकास निश्चित नेतृत्वाला साथ देण्याचे आवाहन केले. हुपरी शहराचा शाश्वत आणि सर्वांगीण विकास हा भाजपा व मित्रपक्षांच्या उमेदवारांचा ठाम संकल्प असल्याचा संदेशही त्यांनी प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचवला. नागरिकांनी या भेटीस उत्स्फूर्त आणि सकारात्मक प्रतिसाद देत उमेदवारांना मोठ्या बहुमताने विजय मिळवून देण्याची तयारी दर्शवली. संपूर्ण प्रभागात निवडणुकीचा उत्साह चांगलाच वाढत असून आगामी निवडणुकीत निर्णायक विजयाची चिन्हे स्पष्टपणे दिसू लागली आहेत.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.